नाही तर दररोजही जात नाही म्हणा. आंबा आम्हासाठी अवतार. आणि मग मत्स्य कुर्मा आदी सुकर, हे मत्स्य कच्छ त्याला कुर्म म्हणतात. वराह, थोडस थोडस बारीक चिंतन करा. आता घड्याळ झपाट्यानं चाललं, थोडं काही समृद्धीने प्रवास करू आपण, काही काळजी नाही. हा बाबा, केवढं स्वरूप आलं हे, दृष्ट लागेल. नावही सुंदर आहे, गोवर्धन गड. आता मंदिर झालं का पूर्ण? चालू आहे, चालू आहे. त्यांच्या घरी जेवून आलो मी, ते बांधकाम करतात. सर्व गोवर्धन या नावामध्ये सगळ्या अर्थ सामावलेला आहे. हे नीट आहे का? कीर्तन विसरला तरी चालेल. गोवर्धन उचलायची ताकद एकट्या भगवान कृष्णाच्या करांगुळीत होती, पण एकट्यानं उचलला नाही, आपले गोपाळ गोळा केले. हे हे लक्षात ठेवा. हे जे गोपाळ आले ना सगळे परिसर गोवर्धनावर, नंतर एकटा श्रीकृष्ण गोवर्धन उचलू शकत होता, पण नाही. पेंद्या, वाकड्या, बोबड्या, सुदाम्या, श्रीदाम्या, मधुमंगल, अरे काठ्या लावा, काठ्या लावा, काठ्या. घामा घुम होईपर्यंत सानप बाबा काठ्या लावल्या गोपाळाने, आणि किसनरावनं करांगुळी लावली. उचलला गोवर्धन, उचलला. तस जास्त मोठी देणगी देणारा परिसरातला असेल त्याला या भागातला कृष्ण समजू आपण. काही परिस्थितीनं गरीब असेल, शांतता ठेवा. हा जमले. दोन शेळ्या, थोडस प्रेमाचं असतं, दोन शेळ्या चारत असेल, गाठी गाठीचं धोत्र, जर्मनच्या ताटात शिळीपाकी भाकरी खात असेल, मोडक्या झोपड्यात राहत असेल ना, त्यानेही आपल्या कमाईतले अकराशे रुपये इथं आणून दिले असेल, त्याला या भागातला गोपाळ समजा. हे सगळे परिसरातले गोपाळ आणि कृष्ण एकत्रित आले, म्हणून दृष्ट लागेल असं कार्य या ठिकाणी आपण जाऊ. सगळे तिकडेच निघालो, हा तिकडे चाललो आपण, दररोज तिकडेच चाललो. मरण ही समुद्र आहे, जन्म हा पहाड आहे, जीवन ही नदी आहे, आयुष्य पाणी. या चार गोष्टी लक्षात ठेवा. आणि ते चाललेलं आहे. आयुष्य जात आहे पहा, गेली ऐसी घडी पुन्हा नये. आजचा दिवस उद्या नाही, आपण तिकडेच चाललो, जायचंच आहे.
पण प्रपंचाचं कितीही करा, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या दोघाची आपल्या काळाचं पांढरं वाटोळाचं चौकोनी डोळा तेल घालून संसार करा. तीन मजली इमारत बांधा तरी तुमचा एकुलता एक मुलगा तुमचा दहावा घालेल याची शाश्वती नाही. त्यांचं हाय लक्ष. विठ्ठल, एवढंच एक कार्य आपल्या जीवनात आपण सगळे जाऊ, पण इथे चंद्र सूर्य असेपर्यंत भाविक नतमस्तक होईल, हयात पिढीचं नाव घेईल की आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी केवढा ठेवा करून ठेवला. याला म्हणतात उत्तमची उरे कीर्ती मागे. आणि मला खात्री आहे तुम्ही गोवर्धनाला जर दहा हजार रुपयाची देणगी दिली तर माझा भगवान कृष्ण एकाच वर्षात तुम्हाला दहा पट वापस केल्याशिवाय राहणार नाही. पदर फाटेपर्यंत देतो. म्हणून नोहे एकल्याचा खेळ. आता म्हणण्याचा उद्देश कळला तुम्हाला की सढळ हाताने या गोवर्धन गडावरती आपण सर्वांनी सहकार्य करा. भगवंत तुमच्याकडून करून घेणार आहे. पुन्हा आता आलं वगाड म्हणून सांगतोच बरं का जापे सर, गेवराईला पन्नास वर्ष सप्ताहाला पूर्ण होतात, सुवर्ण महोत्सव जमला. हा तिसरा टप्पा आहे. पहिला तपपूर्ती, दुसरा रौप्य, तिसरा सुवर्ण, चौथा अमृत आणि पाचवा शताब्दी. असे जे पाच टप्पे आहे. आणि कोण्या ब्राह्मणाकडे जाऊ नका, मी सांगतो ते गणित करा. बारा वर्षे झाले की तपपूर्ती, पण रौप्य करायचा असेल तर दोन तपामध्ये एक मिळवायचा असतो, मग रौप्य. सुवर्ण करायचं असेल तर चार चार तपामध्ये दोन मिळवायचे, मग सुवर्ण. अमृत करायचं असेल तर सहा तपात तीन मिळवावे लागतात, तर अमृत महोत्सव होतो. आणि शताब्दी महोत्सव करायच्या वेळेला आठ तपामध्ये चार मिळवायचे. घरी गेल्यावर गणित करा. पहिला बारा वर्षात तपपूर्ती, हे गेवराईसाठी सांगतो हा. मग दोन तप अधिक एक, बार दुने चोवीस न एक पंचवीस झाले की रौप्य. मग चार तप अधिक दोन, बार चौक अठ्ठेचाळीस आणि दोन मिळवायचे, मग होतो सुवर्ण. सहा तप झाल्यावर तीन मिळवायचे, बार सकम बहात्तर अधिक तीन मग पंच्याहत्तर, हा अमृत होतो. आणि आठ तप पूर्ण झाले की बारा आठ शहाण्णव, चार मिळवून करायचा तो शताब्दी. त्यापैकी तिसरा टप्पा गेवराईच्या लोकांनी गाठला. सुवर्ण महोत्सव मे मध्ये आहे आणि विशेष केंद्रे बाबांनी माझीच रामकथा त्याच्यात ठेवली हा ना.
चार मे ला सुरुवात होईल, दहा मे ला अक्षय तृतीया आहे आणि अकराला काला होईल. म्हणून गेवराईच्या ग्रामस्थांच्या वतीनं आजपासूनच श्रवणाचं निमंत्रण देतो. येण्या जाण्याची व्यवस्था ज्याची त्याची त्यानं त्यानं करायची. विठ्ठल आम्हासाठी अवतार मत्स्य इथून सुरुवात आहे. आता थोडा थोडा विचार. चापे सर, पहिला मत्स्य शब्द आहे, नंतर कत्स्य आहे, नंतर वरा आहे, मग नरसिंह आहे, मग वामन आहे, मग परशुराम आहे, मग श्रीराम आहे, मग कृष्ण आहे, मग बौद्ध, नंतर कलंकी. ही सुधारणा सुधारणा म्हणजे आपल्या लक्षात येईल मत्स्य अवतार कशासाठी झालं हे सगळ्यांना माहिती आहे. पण मासा कायम पाण्यात असतो, कायम पाण्यात असतो. पहिला मत्स्य अवतार आहे. मग थोडी सुधारणा झाली, कासवाचा अवतार. आता कासव जास्त वेळ पाणी, कमी वेळ जमीन. जरा आपल्याकडे यायला लागला देव आता, हे नीट ऐका. मग तिसऱ्या अवतारामध्ये वराह. आता वराह जास्त वेळ जमीन, कमी वेळ पाणी. पूर्ण वेळ पाणी मासा, जास्त वेळ पाणी कमी वेळ जमीन कासव, जास्त वेळ जमीन कमी वेळ पाणी वराह. इथपर्यंत आलो आपण. मग नरसिंह, तोंड वाघाचं आणि खाली माणसाचं, अजून पूर्ण माणूस नाही. मग एवढासा झाला तो वामन. परशुराम, पण जवळ जाण्याची हिंमत नाही, कायम परशु हातातनं तांबडे डोळे. मग झाला श्रीराम, पण पोझिशनवर बाबा, धनुष्याला बाण, खांद्यात धनुष्य, बा भाप्यामध्ये बाण, वैरी कुठून येईल सांगता येत नाही, नेहमी तयारी. पुन्हा सुधारणा झाली. राम अवतारात पायाला पाय लागू दिला नाही, दोन फुटाचं अंतर होतं. कृष्ण अवतारात सुधारणा केली, पाय जवळ घेतला पण वाकडात धरला. हे लक्षात ठेवा, हे लक्षात आलं. मत्स्य, कत्स्य, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, पायात अंतर आहे. किसनरावनं पाय जवळ घेतला पण वाकडा. देवडा चरणी बया जमला, वाजवितो वेणू गोपिका म्हणून स्वामी माझा. आणि ते कृष्णराव जेव्हा पंढरपूरला आले, पुंडलिकरायानं सांगितलं हे मागचं चालणार नाही आता, मागं पुढं पाय न असं तसं, मग सारखे ठेवा विटेवरी ज्याची पाऊल,
पाऊले समा विटेवरी जाची पाऊले, आ विटेवरी जाची पाऊले समा, तोची एकदा विसरला,
पुढे बौद्ध नंतर कलंकी ठरलेलं आहे. आम्हासाठी म्हणून आदी शब्दाने मत्स्य कुर्मादी सुकर हे बाकी सगळे घ्यायचे. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर. हो, पण तुमच्यासाठी अवतार घेण्याचं कारण काय? कारण भक्तावर त्याचं असणारं प्रेम.
मोहे धाम खाली पाना, मोहे धाम खाली पाना.
महाराज.